समस्त सद्गुरूंना माझं सादर वंदन. मी आज श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांच्या दोन आध्यात्मिक पदांचे निरूपण करण्यात उपस्थित झाले आहे. त्यांनी या दोन पदांमध्ये मन कसं स्वच्छ करावं आणि कसं सारवावं याबद्दल सांगितलं आहे आणि त्यानंतर पूर्ण देह सारवून सद्गुरुपूजनही केलेले आहे. आपण आपल्या घरात घरातल्या वस्तूंची स्वच्छता करत असतो, घर स्वच्छ करत असतो, देहही स्वच्छ करतो, स्नान करतो, संध्या करतो. प्रत्येक घर हे वेगळं असतं. घरानुसार घरातल्या वस्तू सामान बदलत असतं, पण सर्वच घरांमध्ये एका गोष्टीला प्राधान्य दिलं जातं, ते म्हणजे स्वच्छतेला. लोक आपापल्या वेळेनुसार, सवयींनुसार आणि सवडीनुसार स्वच्छता करत असतात. काही लोक दररोज स्वच्छता करतात, काही लोक आठवड्यातून घरात स्वच्छता करतात, तसेच काही लोक या नेहमीच्या स्वच्छतेबरोबर सहा महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा पूर्ण घराची स्वच्छता करतात. अनेक लोकांना स्वयंपाकघराला तर अनेक लोकांना बाथरूमच्या स्वच्छतेला प्राधान्य द्यायचं असतं. आपण बहुतेक वेळा घरातल्या प्रत्येक वस्तूला, जसे ओव्हन, टॉयलेट, गालिचे यांच्या स्वच्छतेकडे लक्ष देतो, कारण तिथं जंतू, बुरशी, किडे आणि बॅक्टेरिया एकवटण्याची शक्यता असते, हे आपल्याला माहीत आहे. प्राचीन भारतीय संस्कृतीची ठेवण अत्यंत विचारपूर्वक बनवलेली आहे. जेव्हा आहारातील दुधाचे महत्त्व ओळखून गायींचे पालन सुरू झाले, तेव्हा लोकांची घरे साधी मातीची होती. घराची जमीन मातीची होती. माणसांच्या वावराने जमीन उकरली जायची, घरात धूळ व्हायची. अशी जमीन घट्ट चोपून बसावी, उकरली जाऊ नये म्हणून, धूळ माती होऊ नये म्हणून मग ती गाईच्या शेणाने सारवली जाऊ लागली. अंगण, स्वयंपाकघर, बैठक, माजघर, ओटा, अगदी देवघरही गाईच्या शेणाने सारवतात. आयुर्वेदात गाईच्या शेणाने बरेच आरोग्यदायी गुणधर्म सांगितले आहेत. गाईचे शेण जमीन आसमंत निर्जंतुक करते, जमीन उबदार ठेवते असाही उल्लेख आहे. नव्या पिढीतील आधुनिक प्रगत शहरी उच्चभ्रू लोकांना गाईचं माहिती नाही. तिथे गाईचे शेण ही गलिच्छ घाण वस्तू वाटणार. त्याचे उपयोगी अभूतपूर्व गुणधर्मही माहीत नाही. आजकाल काळ, जीवनपद्धती विकृत बनत चालली आहे. वात, गुडघेदुखी, संधिवात, वातरोग निर्माण करणाऱ्या रंगबिरंगी बर्फासारख्या थंडगार फरशा, टाईल्स घरात घातल्या जाऊ लागल्या.
त्यांना गाईच्या शेणाची किळस येणारच. अजूनही गावाकडचे शेणामातीचे घरं सारवून हिवाळ्यात उबदार व उन्हाळ्यात थंडगार ठेवतात. एक साधे अंथरूण टाकून खुशाल झोपावे इतकी छान ती जमीन असते. इथे शहरात घरात अनवाणी पाय ठेवत नाही, काही क्षणात पाय बधीर होतात. पूर्वी सकाळ जाणवायची ती घरा अंगणातील शेणापाण्याच्या सडा सारवण्याने, गुरांनी हिरवागार चारा खाल्ल्याने शेणही हिरवे, सारवलेली घरे, अंगणही हिरवे, त्यावर शुभ्र रांगोळ्या, घराला पावित्र्य येत असे. घराचा कचरा, घाण, पारोसा, शिळेपणा जाऊन अंगणे शोभिवंत राहत होती. ही किमया गाईच्या शेणाचीच होती. शेणातील बारीक गवत, कण व चिकटपणा यामुळे जमीन घट्ट पकडून राहायची. त्यामुळे माजघर, बैठकाही या शेणाने स्वच्छ सारवलेल्या असत. त्यावर गोंडपाटाचे जाजम, सतरंजी घातलेली असायची. मी नुसतं हे सांगत नाही, मी स्वतःही माझ्या मामाकडे एक दल्लाण होते, ते माती शेणाने सारवले जायचे आणि मी ते सारवून पाहिले आहे, त्याचा अनुभव घेतलेला आहे. आणि ते सारवल्यावर खरंच ती जमीन खूप छान वाटते. पण आता आधुनिक कालात वेगळं झालेलं आहे. त्याचे काही चांगले भागही आहे आणि काही दोषही आहे. असो, तो विषय येथे नाही. नाथ महाराज या सारवण्याविषयी, केर काढण्याविषयी वेगळंच काही सांगत आहे. त्यांची दोन पदे आहेत. पहिलं केर काढण्याविषयी आहे व दुसरं सारवण्याविषयी आहे. आणि ते मनाला सारवायच्या गोष्टी करतात. ते मनाला सावरणे म्हणजे मनावर नियंत्रण ठेवणे, मनाला भरकटू देऊ नये, त्याला सावरणे हेच ते सारवणे आहे असं ते सांगत आहे. पद अशा प्रकारचं आहे. साधनेचा केर काढी, गुरु वचने घर झाडी, नयनांगण शुद्ध केले, माज घरा आत गेले, झाडियेले चारी कोण, आता बोल ठेवी कोण, जन्म मरणाचे बीज झाडण्यात गेले सहज, नाथ नरहरीचे पाय महिपती शिरी वाहे. साधनेचा केर काढी म्हणजे नाथ महाराज असं म्हणत आहे की साधना करावी आणि साधना करता करता गुरुवचनांनी, गुरुनी आपल्याला जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे हा देह झाडला पाहिजे.
देह झाडणे म्हणजे देहाची स्वच्छता तर आपण करतोच, स्नान संध्या करतो, ती बाहेरून स्वच्छता असते, त्याला आतून स्वच्छ करायचे आहे. नयनांगण शुद्ध केले, आपले डोळे आहे ते अंगणाचं स्वरूप आहे, जसं मो आपलं मोठं घरातलं अंगण असतं ते डोळे आहे, ते शुद्ध केले पाहिजे. त्याचा अर्थ असा की दृष्टी शुद्ध केली पाहिजे, दृष्टी कलुषित नसावी, दृष्टी निर्मळ असावी, दृष्टी पापरहित असावी. दृष्टी अशी असावी की त्याच्यातून वात्सल्य दिसले पाहिजे, दुसऱ्याविषयी ममता करुणा दिसली पाहिजे, त्याच्यात क्रूरता दिसली नाही पाहिजे आणि ती शुद्ध असायला पाहिजे. अशी दृष्टी करायला पाहिजे. म्हणजे दृष्टीमध्ये कलुषित विचार आलेच नाही पाहिजे आणि कलुषित विचार नाही आले तर दृष्टी शुद्ध होईल. त्याचा अर्थ मनही स्वच्छ केले पाहिजे. माझघरा आत गेले, माझघर म्हणजे मधल्या खोलीला म्हणतात, त्याच्या डोळ्यातून माझघरापर्यंत म्हणजे आतपर्यंत जायचे. झाडी येले चारी कोण, चारी कोण झाडायचे, चारी कोण म्हणजे चारी कोपरे झाडायचे, अगदी कोपऱ्या कोपऱ्यातून केर काढून टाकायचा. हे देहाच्या आत चाललं आहे. आणि चारी कोण म्हणजे चारी देहांचे चारी कोण झा झाडायचे. चारी देह म्हणजे स्थूल देह झाडायचा आहे, सूक्ष्म देह झाडायचा आहे. स्थूल देह तर आपण आंघोळ करून स्वच्छ करतो, सूक्ष्म देह, कारण देह आणि महाकारण देह हे झाडायचे आहे. आता बोल ठेवी कोण, म्हणजे आता तुम्हाला कोण बोलेल, कोणी बोलणी देणार नाही. पूर्वी जेव्हा सुना मुली केर काढायच्या तेव्हा मोठ्या आजी वगैरे त्यांना टोकायच्या, तू केर सोडला आहे, डंगाने काढत नाही, कामचुकारपणा करते, अशी बोलणी पडायची. ती बोलणी ऐकावी लागायची. त्याचा अर्थ असा की घरातला कोनाकोपरा स्वच्छ व्हावा असा आजीचाही उद्देश असायचा आणि मुलीला वळण लागावे असा उद्देश असायचा. तसंच हे झाडियले चारी कोण, चारी कोण अगदी कोपरा कोपरा झाडून काढायचा. जन्ममरणाचे बीज झाडण्यात गेले सहज. जन्ममरणाचे बीज, पुन्हा पुन्हा जन्म आणि पुन्हा पुन्हा मरणाचं जे बीज आहे ते झाडून टाकावे आणि ते अगदी झाडून बाहेर होऊन गेले तर ते बीज पुन्हा उगवणार नाही. याचा अर्थ असा की जन्म आणि मरण पुन्हा पुन्हा होणार नाही. अर्थातच ह्या जीवनचक्रातून मुक्ती मिळेल, मोक्ष मिळेल. याचा अर्थ साधनेतून मोक्ष मिळण्याकडे ही वाटचाल आहे. नाथ नरहरीचे पाय महिपती शिरी वाहे. नरहरीनाथ महाराज जसं सांगतात आहे तशा वचनांनी ते हे आपलं घर अंगण झाडत आहे.
मन शुद्ध करत आहे आणि दृष्टी पण शुद्ध करत आहे. मन शुद्ध करण्याकरता मनात कोणताही विकार नको, मन निर्विकार असावे. मनात कोणताही कलुषित विचार नसला पाहिजे, दुष्ट विचार नसला पाहिजे आणि शुद्ध करायचे त्याला. आणि मन कुठे अटकले न पाहिजे, निर्विकार, निर्विचार आणि निर्विकल्प वृत्ती झाली पाहिजे, इतकं मन स्वच्छ करायचं आहे. नाथ नरहरीचे पाय महिपती शिरी वाहे, आणि म्हणून नरहरीनाथांचे पाय महिपतीनाथ त्याच्यावर डोकं ठेवत आहे. हा फक्त नुसता शरीरातला केर काढलेला आहे, अजून सारवले नाही आहे. दुसरे पद सारवण्याविषयी आहे. झाडलोट करून झाल्यावर सारवण करायचे आहे. शुद्ध सारवण केले, अंतर्बाह्य सारविले, तिन्ही प्रचितीने बाई सर्व सारविले पाही. वैराग्याचे मडक्यात विवेक पोतेर घोळीत, अंतःकरण शुद्ध झाले सारवुनिया ठेविले, नाथ नरहरी त्वा यावे महिपतीशी आलिंगावे. प्रचिती या शब्दाचा अर्थ अनुभव असा असतो. प्रचिती तीन प्रकारची असते, शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती. या तिन्ही प्रकारची प्रचिती हा अनुभव आपल्याला येत असतो. शास्त्र आपण वाचत राहतो. गुरुची प्रचिती आपण गुरुसेवा केल्यावरच येते आणि आत्मप्रचिती गुरुप्रचिती आल्यावर आत्मप्रचिती येते, कारण गुरुच आपल्या डोक्यावर हात ठेवून आपल्याला कानामध्ये मंत्र फुंकत असतात आणि त्यामुळे आपली कुंडलिनी जागृत होते आणि जी ती जागृत झाल्यावर आत्मप्रचिती येते. समर्थ रामदास पुढे म्हणतात आहे, मुळीहून सेवटवरी ब्रह्मादी पिपलिका देहधारी, नित्यानित्य विवेक चतुरी जाणीजे ऐसा. जड तितके अनित्य आणि सूक्ष्म तितके नित्य, याहीमध्ये नित्यानित्य पुढे निरोपिले. स्थूल सूक्ष्म ओलांडिले, कारण महाकारण सांडिले, विराट हिरण्यगर्भ खंडिले विवेकाने. अव्याकृत मूळ प्रकृती तेथे जाऊन बैसली वृत्ती, ते वृत्ती व्हावया निवृत्ती निरूपण ऐका. आत्मानात्म विवेक बोलिला, चंचळ आत्मा प्रत्यय आला. याचा अर्थ असा की स्थूल शरीर हे अनित्य आहे, म्हणजे त्याला मृत्यू नक्कीच येणार आहे, ते जड आहे. जे जड आहे ते तितके अनित्य आहे आणि सूक्ष्म तितके विरळ आहे, पातळ आहे, ते नित्य आहे. ज्या नित्यानित्य हे क शोधून काढले पाहिजे. स्थूल सूक्ष्म ओलांडल्यावर, कारण महाकारण सोडल्यावर तेव्हाच ती उन्मनी अवस्था प्राप्त होते आणि त्या ते सगळं विवेकाने प्राप्त होतं.
आणि याला ही जी अव्याकृत मूळ प्रकृती आहे तिथे वृत्ती जाऊन बसते आणि ते वृत्ती व्हावया निवृत्ती, त्याच्याकरता ती त्या वृत्तीतून निवृत्ती व्हावयाकरता आत्मानात्मा विवेक आला पाहिजे. तर विवेकाचं ते पोतेरं त्यांनी घोळीत ठेवलं आहे. आता पुन्हा पदाकडे येऊया. शुद्ध सारवण केले, अंतर्बाह्य सारविले. शुद्ध सारवण केले म्हणजे आपल्या मनाला आणि डोळ्यावरची झापड आधीच काढून टाकलेली आहे, दृष्टी चांगली केली आहे. सारवण करायचे आहे म्हणजे मनामधलं काही राहिलं असेल ते माती घाण उकरून कचरा काढून त्याच्यावर सारवलं आहे. अंतर्बाह्य सारविले, आतून बाहेरून सारवून टाकले आहे. तिन्ही प्रचितीने बाई, ह्या तीन प्रचिती म्हणजे शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती सर्व सारविले पाहिजे. ह्या प्रचितीच्या अनुभवाने आम्ही सर्व मी सर्व सा सारवून टाकले आहे असं महिपतीनाथ म्हणतात. ते वैराग्याचे मडक्यात, वैराग्याचं माठ म्हणजे जिथे उन्मनी अवस्था पोचते तिथे सगळी वृत्ती निर्विकार होऊन जाते, सगळंच मागे राहतं, चारी देहांचा निरास होऊन जातो, चारी देह शून्यात पोचून जातात. आणि उन्मनी अवस्थेत त्या वैराग्याच्या माठामध्ये विवेकाचं पोतेरं घोळतो. पोतेरं म्हणजे ज्या कपड्याने आपण फडक्याने फरशी पुसतो ते पोतेरं असतं. ते विवेक विवेकाचं पोतेरं ठेवायचं असतं, विवेक जागृत ठेवायचा असतो. आणि त्या नित्यानित्य आत्मानात्मा विवेकानेच तो चंचल आत्मा प्रत्ययाला येतो. विवेकाचं पोतेरं ठेवायचं असतं. आणि अंतःकरण शुद्ध झाले, अंतःकरण पूर्णतः शुद्ध होऊन गेले म्हणजे अंतःकरण आता कुठेही अटकणार नाही, मागे वळून पाहायचं नाही आणि कुंडलिनीला वर न्यायचं आहे. सारवूनिया ठेविले नाथ नरहरी त्वा यावे महिपतीशी आलिंगावे. आणि एवढं सगळं केर काढणं आणि सारवणं झाल्यावर महिपतीनाथ नरहरीनाथांना म्हणतात ते, नाथा आता तुम्ही यावे आणि मला आलिंगन द्यावे, महिपतीला आलिंगन द्यावे, मला तुमच्या भेटीची ओढ लागली आहे, मला तुम्ही येऊन आलिंगन द्यावे. केर काढणं आणि सारवणं झाल्यानंतर मग नाथ महाराज सद्गुरुपूजन करतात आहे. आणि सद्गुरुपूजन पहा तेही आध्यात्मिक कसे केले आहे ते बघावे.
यारे यारे सकळ जन करा सद्गुरु पूजन, मन हे सुमन बरवे वहा, लक्ष लावूनी ध्यान पहा, अहंकार धूप जाळा, होईल प्रसन्न नाथ भोळा, वृत्ती एका रती लावा, करा प्रकाश बरवा, सतरावीची दूध वाटी भरुनी लावा नाथा ओठी, पक्वदशा पिकली पान, तांबूल अर्पा भावार्थान, उजळा पंचतत्ववाती, भावे ओवाळू पंचारती, नाथ नरहरी पूजा ऐसी, सांगे महिपती सर्वासी. महिपतीनाथ अशी पूजा सर्वांना सांगत आहे. नरहरीनाथांची पूजा करायची आहे. यारे यारे सकळ जन करा सद्गुरु पूजन. ते सर्वजणांना लोकांना बोलवत आहे आणि म्हणतात आहे की चला आपण सद्गुरु पूजन करू. मन हे सुमन बरवे वहा, आपल्या मनाला फुलं समजून ते वाहून टाका, म्हणजे आपलं चित्त सद्गुरूच्या चरणी अर्पण करा, तिथे वहा. लक्ष लावून ध्यान पहा आणि त्याच्या सद्गुरूच्या चरणांवर आपलं लक्ष लावून तिथे ध्यान लावावे. अहंकाराचा धूप जाळायचा. अहंकार, मनातला जो अहंकार येतो पुन्हा पुन्हा डोकं वर काढतो, मनाचे काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मत्सर हे सगळ्या वस्तू जाळून टाकायच्या आहे. अहंकाराचा धूप जाळायचा आहे. म्हणजे मनामध्ये किंचितही वाईट विचार वगैरे, दुष्ट प्रवृत्ती वगैरे नाही राहिल्या पाहिजे आणि तो त्याचा धूप जाळायचा आहे. होईल प्रसन्न नाथ भोळा, सद्गुरू माझा भोळा आहे आणि तो लवकरच प्रसन्न होईल. वृत्ती एका रती लावा, वृत्ती जी मनोवृत्ती आहे तिला एका ठिकाणी लावा, एका रती लावा, एका ठिकाणी रत करा, म्हणजे एकाच ठिकाणी लीन व्हा. करा प्रकाश बरवा, म्हणजे वृत्तीचा दिवा लावायचा आणि तो त्याचा प्रकाश उजेड पाडायचा. सतरावीची दूध वाटी भरुनी लावा नाथा ओठी. सतरावी मी पहिले सांगितलं होतं, पंच महाभूत, पंच कर्मेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय असे पंधरा प्लस मन सोळा व सतरावी दूधवाटी म्हणजे ती सतरावी सुंदरा अमृतकळा जी होती जिथे गंगा वाहते, म्हणजे कुंडलिनी जागरण करता हे सगळे तिन्ही चारी शरीरांचा ऱ्हास झाल्यानंतर सतरावी सुंदरा भेटते, तिथे ती दूधवाटी असते, ती भरून नाथांच्या ओठी लावायची आहे. म्हणजे महिपतीनाथांना नैवेद्य त्या दूध दूधवाटीचा लावायचा आहे. पक्वदशा पिकली पानं आणि ब्रह्मरंध्र छेदल्यावर ती वरती झाल्या, कुंडलिनी वर झाल्यावर, अगदी परिपक्व झाल्यावर पिकलं पान असतं ते तांबूल म्हणजे विडा भावार्थानं नाथांना अर्पण करा. उजळा पंचतत्व वाती, पंचतत्वांच्या वाती लावा आणि भावे ओवाळू पंचारती. आणि ह्या पंचतत्वांच्या वातीने नरहरीनाथांची पंचारती आपण ओवाळू. नाथ नरहरी पूजा ऐसी सांगे महिपती सर्वांसी. नरहरीनाथांची पूजा अशी करा असंच महिपतीनाथ सर्वांना सांगत आहे. नरहरीनाथ महाराज की जय, महिपतीनाथ महाराज की जय. धन्यवाद.